कुपवाड औद्योगिक वसाहतमध्ये परप्रांतीय कामगाराचा खून, किरकोळ वादातून घटना, दोघा संशयितांना कुपवाड पोलिसांकडून अटक. कुपवाड औद्योगिक वसाहतमधील एका कारखान्यात जेवण उशिरा बनवल्याच्या कारणावरून परप्रांतीय कामगाराचा खून झाल्याची घटना मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. इद्रिस गौरीशंकर यादव, वयवर्ष 23, राहणार साहूपूर, उत्तर प्रदेश, सध्या राहणार कुपवाड औद्योगिक वसाहत असे खून झालेल्या परप्रांतीय कामगाराचे नाव आहे. या घटनेची कुपवाड औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्यात नोंद झाली असून या प्रकरणी वैभव सहदेव कांबळे वयवर्ष 21, चिदानंद उर्फ संतोष मायाप्पा खोत वयवर्ष 23, दोघेही राहणार सलगरे, तालुका मिरज या संशयित कामगारांना कुपवाड पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. कुपवाड औद्योगिक वसाहतमध्ये एका पेट्रोल पंपासमोर आयडियल ॲग्रो औषध विक्री कंपनी करणाऱ्या कंपनीने लक्ष्मी इंडस्ट्रीजकडून हा कारखाना काही दिवसांपूर्वी विकत घेतलाय. या कारखान्यामध्ये खाजगी ठेकेदाराकडून फॅब्रिकेशनचं काम सुरू आहे. हे काम गेल्या 15 दिवसापासून सुरू होतं. या कामासाठी मयत आणि दोघा संशयितांची ठेकेदारांनी नियुक्ती केली होती. मंगळवारी 28 जानेवारी रोजी नेहमीप्रमाणे संबंधित कामावर नियुक्त असलेल्या कामगारांकडून जेवण बनवणं सुरू होतं. यावेळी रात्री जेवण उशिरा दिल्याच्या कारणावरून आणि चपाती कच्ची दिल्याच्या कारणावरून संशयित वैभव कांबळे, चिदानंद खोत आणि मयत इद्रिस यादव या तिघा फॅब्रिकेशन कामगारांमध्ये जोरदार वादावादी सुरू झाली. मंगळवारी रात्री ही वादावादी उशिरापर्यंत सुरूच होती. या वादावादीचं रूपांतर नंतर हाणामारीत झालं. या हाणामारी दरम्यान बहिणीवरून शिवीगाळ केल्याच्या कारणावरून संशयितांनी लाकडी दांडके मयत इद्रिस यादव याच्या डोक्यात घातले, तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीमध्ये इद्रिस यादव या कामगाराचा मृत्यू झालाय आणि यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेला आणखीन एक कामगार हा या तिघांचं भांडण सुरू असताना लांब जाऊन दुसऱ्या खोलीत बसला. ही कामगार मयत झाल्याची घटना संशयितांनी कंपनीने नेमलेल्या खाजगी ठेकेदाराला सांगितली. त्यानंतर ठेकेदाराने MIDC पोलिसांना ही घटना कळवली. पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन घटनास्थळाचा पंचनामा करून संशयित आरोपीला गजाआड केला आहे. खुनाच्या घटनेनंतर जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी तातडीनं घटनास्थळी भेट दिली. या खुनाच्या घटनेमुळे औद्योगिक क्षेत्रात खळबळ उडाली असून कुपवाड पोलीस तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Kupwad.